ये देखो अम्मा शंकरी हमका.
स्वरा लोळून आली.
मम्मी काऊन सोडले घर?
हम्म?
काऊन सोडले हे घर?
काय आहे तू या घरात?
लय सारा.
हॅलो, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज मी गेली होती जुन्या घरी. तर ते का तुम्हाला सांगणार आहे की स्वराला जुन्या घराची आठवण येत होती. ती बोलत होती मला पाहायला घेऊन चल, तर म्हणून आम्ही तिथं पोहोचलेलो होतो. आणि दुसरं एक काम म्हणजे तुम्हाला माहिती आहे की माझा तो मोबाईल जो पोलिसांनी जप्त केला होता तो मला आणायचा आहे, त्याच्यासाठी मला कॉल आलेला आहे. तर त्या मोबाईलची जी पावती होती ते मला घेऊन जायचं आहे आणि त्या त्या मोबाईलचा खोका हा या रूममध्ये होता आणि त्याचं बिल पण इथं होतं. तर ते फायनली मी घ्यायला आली होती. म्हटलं चला, तर इथं पाहून जुन्या आठवणी जाग्या झाल्या आणि खूप असं खूप कसं तरी होत होतं. आणि स्वरा तर अक्षरशः रडत होती. धूळ बघा किती झालेली आहे. आणि या घराशी भरपूर माझ्या सुख दुःख आठवणी ह्या जुळलेल्या आहेत आणि त्या आठवणी ज जाग्या होत्यात, म्हणून मी या ठिकाणी जात नसते. तर फायनली त्या मोबाईलचा जो खोका होता तो मला भेटलेला आहे आणि याच्यामध्येच त्या मोबाईलचं बिल पण होतं. तर माझा ॲडव्होकेट बोलला आता मी पुण्याला जाणार आहे, तर ते बोलले की त्या मोबाईलचा खोका वगैरे बिल वगैरे सर्व घेऊन या, जेणेकरून आपण आपल्या त्या मोबाईलच्या साठी म्हणजे अर्ज आणि अपील करूया. तर त्याच्यासाठी मी इथं आलेली होती होती ती
हे माझ्या घर आहे.
तुझे घर आहे?
हा, हे माझ्या घर आहे. मम्मी याच्या खिडकीतून कोणी नाही बघत.
चाबीच नाही आणली आपण.
मम्मी आपण घरी आ गए.
हा,
आपण घरी आ गए.
घरी आ गए?
आपण घरी आ गए.
हा, घरी. आप ये देखो अम्मा शंकरी हमका.
स्वरा लोळून आली.
मम्मी काऊन सोडले घर?
हम्म?
काऊन सोडले हे घर?
ते
काय आहे तू या घरात?
ते
लय सारा.
हम्म?
कुलूप आहे.
लय सारं.
मग आता काय करतो?
राहतो वापस.
हम्म, भांडणं होतं तिथं. भांडणं भांडणं काही कामाचे नाही आहे.
साय असेल पण जो भांडणं करीन मग.
हम्म, तेच काम करा रोज भांडणं करायची.
ओपे तू धुळला किती आहे.
धूळ आहे स्वराज इथं, लय धूळ आहे बाबा.
हाँ ना मम्मा, इतनी भी दूर है ना.
हो ना.
आता घर कैसे साफ करेंगे?
हा,
आता घर कसे साफ करेंगे?
स्वराज करेगा ना घर साफ.
हाँ, खाना खा चलूंगा.
हम्म, आपण काही कुलूप आणलं नाही, चाबी आणली असती तर उघडून पाहिलं असतं अंदर.
और ते
अंदरही धूळच झाली अशी.
चल मग डबल चाबी आणून घे उघडून.
उद्या येऊ आता, चल आता उद्या गिद्या येऊ, चल.
की.
किंवा तुझी चालतं काय?
कशाले काय आहे तिथं?
तसंच.
हम्म फिरायचेच काम कर फक्त. चल रे स्वराज.
इथे भी इथे भी होते भी इथे तुला भी ये देखो ना कितने तुला.
हाँ, कितना धुल्ला हो गया, बहुत धुल्ला हो गया ये क्या.
पहले भूख भी आई रहती.
हे बघा आता आम्हाला जाऊन फक्त एक महिना झाला तर धूळ बघा किती झाला. स्वराला लय कसं तरी होत आहे <laughs> जुन्या घरात आली तर.
मम्मी देखो मैं खराब हो गई.
हा
अरे वरती पाहिजे मम्मी, किती सारं सामान आहे.
राहिलेलं आहे अर्धसोट सामान.
मम्मी कितनी खराब, कितनी गंद हो गई मेरी गंद हो गई ना.
मम्मी आता पंधरा दिवस आम्ही पंधरा दिवस ह्याच घरात राहू.
मैं क्या करूँ भी खेल के बस मेरा नहीं नहीं
काही काम नाही, सामान सगळं तिकडे आहे आपलं. काय करतो इथं?
मैंने कितनी धोना है कितनी वो बोले मम्मी कितनी चला ये देखो ना
हा हा
तुला किती आहे ना
धुल्ला किती आहे ना? आप साफ कर दो बेटा, साफ कर दोगे?
मम्मी ये देखो ना बस सब हो गया,
साफ हो गया. अरे नळ बंद कर, नळ बंद कर.
सब हो गया. मैं
हा चल, झालं काय? भन मन भरलं काय?
नाही अंदर असं पाहायचं आहे.
हा चाबी नाही आता अंदर. हे अंगठी कोणा दिली? अंगठी कशी काय? स्वराला माझ्याकडून व्हॅलेंटाईनचं गिफ्ट. माझी व्हॅलेंटाईन ही आहे.
माया छत्रपति दिखा, ये देखो ना मेरा छत्रपति. मम्मी ये देखो,
आणि स्वराजला छत्रपती महाराज गिफ्ट दिलेले आहेत. दाखव रे.
ये देखो ना कितना अच्छा है ना.
खूप रडत होता छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी. आणि ते दुकानवाले पण बोलले लहान मुलं खेळण्यासाठी रडतात, परंतु पहिला मुलगा असा बघितला की तो महाराजांसाठी रडत आहे. बेटा घालते ना. हे बघा स्वराज, स्वराज किती लहान होता तेव्हाचा.
मम्मी ये पाई
मम्मी
मागं कलर
मम्मी
आणि ही
कोण करते
ते छलाती है दीदी है इसी हे पाय ना हे पाय ना किती
ही दीदी, ही आमची दीदी आणि ही माझी स्वराज. आणि माझ्या हृदयात हे दोनच व्यक्ती आहेत आता फक्त, आणि आई आहे. माझी आई आहे आणि हे दोन व्यक्ती आहेत, त्यांच्याशिवाय माझ्या आयुष्यात कोणी नाही आहे.
हे शिवाजी आहे. ये देखो ना,
आणि त्या लोकांसाठी मला विचार पण करायचा नाही आणि त्या लोकांसाठी मी जगायचं पण नाही आहे. फक्त
आता हे कुठे लावता डोसा?
आता आपण पुण्याला जाऊ तेव्हा लावू ना, पॅक असंच राहू द्यायचं, न्यू होममध्ये लावू ना.
ए नको करू ना.
काढू नको बेटा.
ये देखो ना कितना अच्छा है ना.
अच्छा है ना? हाँ बहुत अच्छा है. कितना प्यारा दिख रहा है ना स्वराज?
मम्मी ये देखो इसकी थी
ये सेटिंग करनी है मम्मा.
हाँ कितना क्यूट है ना.
किती है किती मम्मी चार हातले है.
नौ बज के ग्यारह मिनट.
मम्मी मम्मी
हम्म. तर स्वराला मी न आमच्या जुन्या घरात घेऊन गेली होती.
ये देखो ना मेरा.
काय वाटलं मग? स्व सकाळी स्वरा आजीला लय बोललेली आहे, असं तसं खूप बोललेली आहे. हो बेटा खाली ठेव. तर खरंच मी त्या घरात जाणार, जुन्या घरात न जाण्याचं कारण एकच आहे की त्या जुन्या आठवणी. कसं आहे की खरंच घर विकताना खूप त्रास होतो आणि घर सोडताना पण खूप त्रास असतात त्रास होते, कारण त्या घरात आपल्या भरपूर आठवणी असतात, काही इमोशन इमोशन जुळलेले असतात, काही चांगल्या आठवणी असतात, काही वाईट आठवणी असतात. आणि त्याच्यामुळेच ना घर राहतं घर विकना विकताना किंवा सोडताना खरंच खूप म्हणजे खूप त्रास होतो.
काय चालाय
आणि तो त्रास दूर होण्यासाठीच मी तिथं जाण्या जाण्याचं टाळत असते, मला जावंच वाटत नाही. परंतु स्वराचा खूप हट्ट होता की मला त्या घरात जायचं आहे, जायचं आहे. एवढंच नाही, जेव्हा आम्ही या घरात आलो आणलं ना तिला, अक्षरशः ती रडली आल्याबरोबर की मला या घरात तुम्ही का आणलं का नाही आणि मला त्याच घरात जायचं आहे. आम्ही कसं तरी तिला समजावलेलं आहे आणि ती समजूतदार आहे, तर तेवढी ती समजली पण आहे. आणि मग आता माझं लेकरू जाणार आहे हॉस्टेलमध्ये. एक
मी गेली नाही जाणार आहे. मी गेली आ, तर माझ्या फ्रेंड्स आहे, माझ्या
एक
मला हे पाहिजे आता.
फ्रेंडने मला हे दिलं.
हम्म बस. तर चला, एवढं संध्याकाळची अपडेट तुम्हाला शेअर करायची होती की खरंच घर सोडताना खरंच खूप म्हणजे खूप त्रास होतो आणि आईला पण खूप त्रास होत आहे घर सोडण्याचा.
आणि
परंतु काही हे असतात की परंतु जाऊ द्या, मला आता काही
आणि एवढी धूळ लागली, एवढी धूळ लागली, मम्मी साफ पण करायला जात नाही.
खूप धूळ घर झालेली आहे त्या घरात. जाऊ आपण साफसफाई वगैरे करायला उद्या वगैरे.
हा, आणि मग तिथंच राहून जाऊ
<clears throat> काही नाही, आता वीस तारखेला गावाला जायचं आहे. तुला जा राहायचं असेल तर जात जा, राहायचं, मी येणार नाही हो.
का?
नाही, मला ते तिथं राहायचंच नाही आहे.
मम्मी ते दिले सोडून.
मम्मा, तू किती कष्टानं ते घर बांधलेलं आहे.
तर कष्टानं बांधलेलं आहे, परंतु जाऊ दे आता त्या गोष्टी तुला न सांगितलेल्या बऱ्या आहेत. तर चला बाय. व्हिडिओ आवडला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तर घरासोबत मम्मी स्वराजचं एक वर्ष पूर्ण झालं तेव्हा ते घर बनलं होतं.
हो, जाऊ दे.
मम्मी छान साधी आहे. मम्मी आठ.